स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता बघा, आपल्या सोमवारपासून 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरू होणार आहे. पण बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताई, आता पितृपक्ष चालू आहे, मला नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून सेवा करायची आहे, मला अगदी नवरात्रात रोज नाही तर कमीत कमी नवरात्रामध्ये मला सेवा करायची आहे, मग मी काय करू? आणि पितृपक्षामध्ये मी एखादी नवीन वस्तू घेतली किंवा आता मला कुंचम मागवायचे आहे तर मी कुंचम घेतलं तर चालेल का? तर मला तुम्हाला एक साधी सोपी गोष्ट विचारायची आहे. बघा, आपण आपले सगळे सणवार करतो. श्रावण महिना हा पूर्णपणे भगवान शंकरांकडे जातो. त्यानंतर 10 दिवस येतात गणपती बाप्पांकडे, त्यानंतर येतात 15 दिवस जे जातात पितृपक्षांकडे, त्यानंतर येतात नवरात्र, ज्यामध्ये देवी सगळा जो भार आहे संसाराचा किंवा ह्या जगाचा तो ती तिच्या हातात घेत असते 10 दिवसासाठी. त्यानंतर महालक्ष्मी हा पूर्ण कारभार पुढे घेत असते आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजनापर्यंत तीच सांभाळत असते. मग परत कार्तिकी एकादशी आली की परत विष्णू भगवान जेव्हा देवउठणी एकादशी असते त्याच्या पुढे ते सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणजे आता बघा, ज्या त्या गोष्टीसाठी किंवा ज्याच्या त्या काळासाठी त्या त्या देवतांना त्याचं विशेष महत्त्व दिलेलं आहे. तसंच 15 दिवस हे पितृपक्षांसाठी आहे. आता पितृपक्षांसाठी म्हणजे मग आता पितृपक्ष असं म्हणणार आहेत का, किंवा आपले पितृ आपल्याला असं म्हणणार आहे का की बाबा तू काही नवीन काही घेऊ नको नाही तर मी नाराज होईल किंवा दोष लागेल? शक्यतो असं नसतं, पण त्याच्यामागे एक भावना असते, 100% एक भावना असते की या काळामध्ये पितृपक्षामध्ये काय होतं ना की सगळ्या जे आपले पितृ असतात ते ह्या भूतलावर आलेले असतात. आपण आपल्या घरच्यांच्या किती आठवणीत आहोत, आपण गेलो ह्या जगातून, पण आपल्यासाठी ही लोकं काय करतायत? आपल्यासाठी फक्त पितृपक्षांच्या त्या तेवढ्या तेवढ्या दिवसासाठीच महत्त्व आहे, आपल्याला तेवढ्या तेवढ्या दिवशीच खाऊ घालणार का एरवीसुद्धा आपलं लक्षात ठेवतं? तर काय आहे ना, बऱ्याच जणांचं उदाहरण बघितलं आहे की तुम्ही जेव्हा व्यक्ती जिवंत असतं ना त्याला अगदी 2 पोळ्याच्या ऐवजी एकच पोळी खाऊ घालणार, एक पोळी साठवून ठेवणार, मग ती वाया गेली तरीही चालेल, आणि मेल्यानंतर अगदी तुम्ही पंचपक्वान्न खाऊ घालणार, असं नाही चालत ना. त्याचसाठी ही पितृपक्षामध्ये, ह्या पितृपक्षांमध्ये आपल्याला आपल्या पितरांना शांत करायचं असतं. पण ते असं कधीच म्हणत नाही की तुम्ही हे करू नका, तुम्ही हे घेऊ नका. उलट तुम्ही जर का त्यांचा मान सन्मान ठेवला, त्यांना चांगल्यारीत्या त्यांची आठवण ठेवली आणि त्यांचे आशीर्वाद म्हणून आज जर का तुम्ही कुठेतरी अशा ठिकाणी असाल जिथे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी आहात, समाधानी आहात, तर 100% त्यांचा आशीर्वाद आहे. म्हणूनच तुम्हाला सांगते, आपल्या ह्या भूतलावर जन्म घेण्यामागचा जो हेतू आहे ना, हे आपल्या पूर्वजांमुळेच आहे. कारण त्यांच्या शुभ आशीर्वादामुळेच आपण आपलं लाईफ जे आहे ते पुढे चालवत असतो. त्याचनंतर त्यांचा आशीर्वाद असेल तर आपल्या आयुष्यात प्रगती होते. देवदेवता, गुरुजन हे नंतर येतात. का तर आधी आपण आपल्या लोकांशी कसं वागतो, कर्मानुसार आपण कसं राहतो हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचमुळे आपली सद्गती होत असते, नाहीतर दुर्गती होते. म्हणूनच पितृपक्षांमध्ये मी नवीन घर घेऊ का, गाडी घेऊ का, मी एखादी पूजेची वस्तू घेऊ का, बरेच ताईंचे प्रश्न होते की धनलक्ष्मी कुंचम सेवा मला घ्यायची आहे तर मग मी ती घेऊ का? तर तुम्हाला मी सांगते का नाही तुम्ही घेऊ शकत. उलट तुम्ही घेतली तर तुम्हाला काय करता येईल, तर तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून देवीची उपासना करता येईल. फक्त काय होणार आहे, तुम्हाला पूजा नाही करायची ना आत्ता, तर अगदी तुम्ही घेऊ शकता आणि पहिल्या दिवसापासून उपासना करू शकता. खरं तर हा व्हिडिओ अगदी पहिल्या पितृपक्ष सुरू व्हायच्या आधीच आला पाहिजे होता, पण मला काही कारणास्तव वेळ मिळाला नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते. बघा आज तसं, आज उद्या परवा अजून 2-3 दिवस आहेतच, बरोबर. मग त्याचमुळे म्हणजे मला वाटतं हा शनिवारी जर व्हिडिओ आला तर मग 2च दिवस, म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस. त्यामुळे ऑर्डर करून घ्या. आता जरी तुम्ही ऑर्डर केला आणि त्याच्यानंतर अगदी पहिल्या दिवशी नाही मिळाला तर मग माझी सेवा देवीचरणी अर्पण होणार नाही असं आहे का? तर असं पण नाही. माझी जर का पूजा अगदी तिसऱ्या माळीपासून सुरुवात झाली तरीही चालेल, कारण याला असं कुठे बंधन नाही आहे. याला असं कुठल्याच प्रकारचं बंधन नाही आहे की पहिल्या दिवसापासून तर नवरात्रीपर्यंतच करता आली पाहिजे. अगदी एक दिवस जरी तुम्ही सेवा केली ना तरी चालेल. किंवा सगळ्यात महत्त्वाचं, नवरात्रीतला जो शुक्रवार आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं नवरात्रातला जो शुक्रवार आहे त्या दिवशी तुम्हाला या सेवेसाठी जास्ती महत्त्व आहे. त्यामुळे आजच्या आज उद्यामध्ये लगेच ऑर्डर करून घ्या, कारण नवरात्रातल्या शुक्रवारी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी नाही केली, दुसऱ्या दिवशी नाही केली, तिसऱ्या माळीला नाही केली तरी चालेल, पण नवरात्रीतल्या शुक्रवारी तुम्ही ही सेवा करणार आहात, अष्टमीला करणार आहात, कारण तो दिवस खूप महत्त्वाचा आहे. अष्टमी जरी नसली तरी कमीत कमी शुक्रवार तुम्हाला सोडायचा नाही आहे. मी जसं तुम्हाला दरवेळेस सांगते की ही सेवा जी आहे ही शुक्रवारी करणारी सेवा आहे. ही सेवा फक्त बाकीच्या दिवसांना नाही आहे एवढी महत्त्वाची आहे, करण्याचा उपयोग होणार नाही असा भाग नाही आहे, पण ही सेवा जी आहे ही शुक्रवारी जास्ती महत्त्वाची केली जाते, कारण साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात हा जो दिवस आहे, शुक्रवारचा जो दिवस आहे, हा बालाजीचा, व्यंकटेश बालाजींचा आणि माता लक्ष्मीचा हा शुक्रवार मानला जातो आणि त्यामुळे दोघांचं पूजन एकाच दिवशी म्हणून शुक्रवारी ही सेवा केली जाते. म्हणून असं काही मनात आणू नका की हे असं होईल तसं होईल मग ते नाराज होतील. ते नाराज कधीच होत नाही. आपले पूर्वज आपल्यावर नाराज कधीच होत नाही, कारण जर तुम्ही त्यांच्याशी नीट वागला असाल, तुम्ही त्यांचं चांगलं केलं असेल तर नक्कीच चांगलं होणार आहे. ठीक आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय कधीच पुढे काही तुम्हाला मिळेल नाही मिळणार हे सगळं त्याच्यावरच ठरणार आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.